नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी Job update. आजचे Job update आहे लेखा व कोषागारी विभाग अमरावती येथे जे आहे जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये एकूण रिक्त जागांची संख्या जी आहे ही पंचेचाळीस आहे. यामध्ये वेतनमान जे आहे हे एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे रुपये इतकं राहणार आहे. तर यामध्ये जे आहे मित्रांनो, खाली त्यांनी इतर तपशील दिलेला आहे. ही शॉर्ट नोटीस आहे मित्रांनो, न्यूजपेपरमध्ये प्रसिद्ध झालेली आहे. यानुसार जे आहे यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज प्रक्रिया दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस राहणार आहे. यासाठीची शैक्षणिक पात्रता खालील प्रकारे त्यांनी दिलेली आहे. यामध्ये मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणतीही शाखेतील जे आहे डिग्री तुमच्याकडे असली पाहिजे. सोबतच Marathi typing thirty word per minute किंवा इंग्रजी टायपिंग फोर्टी वर्ड पर मिनिटचं सर्टिफिकेट जे आहे तुमच्याकडे असलं पाहिजे. वयोमर्यादा जर बघितली मित्रांनो, तर उमेदवाराचं जे वय आहे हे एकोणवीस वर्ष कमीत कमी असलं पाहिजे. खुल्या प्रवर्गासाठी जास्तीत जास्त अडतीस वर्ष आणि मागासवर्गीय प्रवर्गासाठी त्रेचाळीस वर्ष, तसेच दिव्यांग व अनाथ उमेदवारांसाठी जे आहे वयोमर्यादा पंचेचाळीस वर्षापर्यंत शिथिल करण्यात आलेली आहे. यामध्ये जे आहे खुल्या प्रवर्गासाठी अर्जाचं शुल्क जे आहे हे एक हजार रुपये त्यांनी आकारलेलं आहे आणि राखीव प्रवर्गासाठी नऊशे रुपये शुल्क यामध्ये आकारण्यात आलेलं आहे. माजी सैनिक यांच्यासाठी कुठल्याही प्रकारचं परीक्षा शुल्क राहणार नाही. तर ही जी आहे ही शॉर्ट नोटीस आहे मित्रांनो. इतर तपशील जो आहे हा लवकरच जो आहे सविस्तर जाहिरातीमध्ये प्रसिद्ध केला जाईल. जाहिरात जी आहे एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीसला जे आहे अधिकृत वेबसाईटवरती जे आहे पूर्णतः प्रसिद्ध केली जाईल. सोबतच यासाठीची अप्लाय लिंकसुद्धा ॲक्टिव्ह केली जाईल. तर मित्रांनो, खाली डिस्क्रिप्शनला मी लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही ही शॉर्ट नोटीस डाउनलोड करू शकता. तसेच त्यावरती जे आहे जेव्हा ओरिजिनल जाहिरात जे आहे प्रसिद्ध केली जाईल तर तेव्हा त्यासाठीची लिंक आणि यासाठीची अप्लाय लिंकसुद्धा त्या लिंकवरती तुम्हाला प्रोव्हाइड करून दिली जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.